ठाण्यात एकनाथ शिंदेंना मोठा धक्का, निष्ठावंतांना डावलताच माजी महापौरांकडून पदाचा राजीनामा. नाशिकमध्ये भाजपातील नाराजी नाट्य अखेर समोर आलेलं असताना दुसरीकडे महायुतीतील घटकपक्ष शिंदे सेनेतही नाराजी पसरल्याचं समोर आलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गड मानला जाणाऱ्या ठाण्यात निष्ठावंतांना डावलल्यामुळे माजी महापौरांनी राजीनामा दिलेला आहे. ठाणे जिल्हा महिला आघाडीच्या संघटकांनी ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला आहे. या राजीनाम्यामागे निकटवर्तीयाची शाखा प्रमुखापदावरून केलेली हकालपट्टी हे कारण असल्याचं बोललं जाते. मीनाक्षी शिंदे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राजीनामा पत्र पाठवलं आहे आणि त्यात म्हटलं आहे की, या पत्राद्वारे मी ठाणे जिल्हा महिला आघाडी जिल्हा संघटक या पदाचा राजीनामा देत आहे. आजवर पक्षाने माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मला काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी पक्षाचे आणि सर्व वरिष्ठ नेत्यांचे ऋणी आहे. वैयक्तिक कारणास्तव आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीचा विचार करून मी या पदावर काम करण्यास समर्थ असून मी माझ्या पदाचा त्याग करत आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. माहितीनुसार काही दिवसांपूर्वी शिंदे सेनेचे माजी नगरसेवक भूषण भोईर यांना पुन्हा तिकीट मिळू नये यासाठी शिवसैनिक आणि शाखा प्रमुखांनी आंदोलन केलं आहे. मात्र त्याच आंदोलनकर्त्या प्र शाखा प्रमुखावर पक्ष शिस्तभंगाचा ठपका ठेवून पदावरून निलंबित करण्याची कारवाई केली गेली. या निलंबित शाखा प्रमुखाचं नाव विक्रांत वायचळ असून ते मनोरमा नगरातील निर्मल आनंदनगर शाखेचे प्रमुख होते. हे वायचळ मीनाक्षी शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे वायचळ यांच्यावर कारवाई झाल्यानंतर मीनाक्षी शिंदे यांनी राजीनामा दिल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता मीनाक्षी शिंदे यांची नाराजी कशी दूर केली जाते हे पाहणे गरजेचे आहे.
मला असं वाटतं की एका कार्यकर्त्याचा आमच्या राजीनामा घेतला आणि त्याच्यामुळे पालक म्हणून माझी भूमिका अशी होती की अ, त्याचा राजीनामा घेत असताना मला जर कळवलं असतं तर मी त्याच्यावर भूमिका स्पष्ट केली असती. पण अ, प- ज्या प्रभागाचं मी नेतृत्व करते, मला असं वाटतं की पालक म्हणून मी पण म्हणून राजीनामा दिलेला आहे आणि ह्याच्या पुढची भूमिका मला असं वाटतं उद्या वरिष्ठांशी बोलून मी स्पष्ट करेन.
अ, आपलं एकनाथ शिंदे किंवा वरिष्ठांशी काही बोलणं झालेलं आहे का या संदर्भामध्ये? कारण की अ, तुमचा राजीनामा अ, अनेकांना आश्चर्य अनेकांसाठी आश्चर्यचकित करणारा होता, तर त्या संदर्भात काही बोलणं झालंय का?
नाही, मी राजीनामा दिलाय, अजून एक्सेप्ट झालं की नाही मला माहिती नाही, पण अ, नक्कीच मी साहेबांशी बोलेल या विषयावरती आणि त्यानंतरच मी त्याच्यावरती तुमच्याशी चर्चा करू शकते.
पण आगामी महापालिका निवडणुका देखील आहेत आणि निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा निर्णय घेणं, कार्यकर्त्याची बाजू मांडून घेतली होती किंवा त्याच्याकडून काही ऐकून घेण्यात आलं होतं का वरिष्ठांकडून, की थेट अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला होता?
मी तेच सांगितलं, उद्या आमच्याशी चर्चा झाल्यावरच ह्या गोष्टीवरती मी तुमच्याशी चर्चा करू शकते.
आणि निवडणुकीवर कोणताही परिणाम ह्याचा होऊ होणार नाही, कारण कार्यकर्ता म्हणून आम्ही कायम शिवसेनेबरोबरच आहोत. आम्ही कुठलीही आमची भूमिका वेगळी केलेली नाही. जरी पदाचा राजीनामा दिला असेल तर कार्यकर्ता हा शिवसेनेचाच आम्ही राहणार आहोत. तर त्याच्यामुळे पुढची जी भूमिका आहे ती साहेबांशी बोलल्यावरच आम्ही स्पष्ट करू.
आहात का?
कारण मी प्रत्येक वेळी बोलते की इच्छा व्यक्त करणं हा गुन्हा नाहीये. कार्यकर्त्याला प्रत्येकाला वाटतं की इलेक्शनमध्ये आपण पण पार्टिसिपेट केलं पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते. तिकीट देणं न देणं हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. त्यांना जर मान्य असेल तर ते तिकीट देतात, पण जर अपेक्षा कोणी व्यक्त केली म्हणून जर त्यांचा राजीनामा घेत असेल तर ही चुकीची बाब आहे आणि तीच मला वरिष्ठांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे. कारण पक्षविरोधी कारवाई करत असताना पक्षाला गालबोट लागेल असं जर कोण काम करत असेल तर त्याच्याही त्याच्यावर कार्यवाही होणं योग्य आहे. पण नुसतं इच्छा व्यक्त केली म्हणून जर कारवाई होत असेल तर ती चुकीची आहे. आणि मी ज्या प्रभागाचं नेतृत्व करते त्याची पालक म्हणून माझी जबाबदारी होते की जर माझ्या मुलाला जर कोण त्रास देतंय तर आई म्हणून माझा पहिला राजीनामा घेतला गेला पाहिजे. कारण मी असमर्थ ठरते या गोष्टीसाठी की मी त्याला वाचवू शकत नाही तर मी प्रभागाला काय वाचवेल, आणि म्हणून मी माझा राजीनामा दिलेला आहे. आणि पक्षाची कार्यकर्ता म्हणून कायम पक्षाबरोबर एकनिष्ठ, आणि मला असं वाटतं एकनिष्ठाचं डेफिनेशन मला कोणी विचारू नये, कारण गेली एकोणीस वर्ष पक्षासाठी जे करायचंय ते कार्यकर्ता म्हणून मी केलेलं आहे. आणि बाकीचं तर आता उद्या साहेब माझ्याशी बोलल्यावर मी त्याच्यावर स्पष्टीकरण देऊ शकते.
कोणाचा कॉल आला का मॅम आपल्याला आतापर्यंत? कारण की तुमच्या.
नाही, बरेचसे कॉल येत आहेत पण मी उचलले नाही ते कॉल. आता मी कारण बऱ्याचशा कार्यक्रमाला आज क्रिसमसचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी मी गेले होते आणि ह्या विषयावरती चर्चा केली नाही मी कोणाशी, पण उद्या नक्कीच मी सगळ्यांशी याच्यावरती बोलेन.
Bureau report, S B N Marathi, Thane.